राधानगरी तालुक्यातील वाकीघोल परिसराला जोडणाऱ्या राजापुरती चाफोडी या रस्त्याचे त्वरित डांबरीकरण करावे अन्यथा येत्या दहा दिवसात राधानगरी येथे रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा गोकुळदूत संघाचे संचालक अभिजित तायशेट्टे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता बी एल हजारे यांना एका निवेदनाद्वारे देण्यात आला आहे निवेदनात म्हटले आहे की राधानगरी तालुक्यातील वाकीघोला अविभाज्य घटक आहे सध्या तीन ग्रामपंचायती व दहा ते बारा वाड्या हा जो राधानगरी तालुक्याचा असणारा भाग मधला राधानगरीला जोडणारा रस्ता आहे तो हद्दीतून जातोय वन विभाग नामरीकरण किंवा पक्का करण्यासाठी त्याला वन विभागाच्या केंद्राची किंवा राज्याची परवानगी घेणे आवश्यक आहे या मागणीसाठी आम्ही बरेच वर्ष सार्वजनिक बांधकाम विभाग वन विभागाकडे भेट देऊन त्यांना निवेदन देऊन पाठपुरावा करत आहे परंतु काही अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे हा प्रस्ताव प्रलंबित राहिला आहे आणि सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्यासाठी जो ऑनलाईन प्रस्ताव करणे गरजेचे आहे तो केला जात नसल्यामुळे कामाला विलंब होत आहे तालुक्याच्या कामासाठी किंवा बाजारपेठेत जाण्यासाठी लोकांना जवळजवळ साठ किलोमीटरचा कडगाव गारगोटी मुदातिटा असा फेरा घालून राधानगरीला यावे लागते हे तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत खेदजनक बाब आहे सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याबाबत ऑनलाईन प्रस्ताव करण्याची कारवाई येत्या दिवसात करावी अन्यथा राधानगरी येथे करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे मुख्य संपादक सचिन पाटील हा जो राधान तालुक्याचा असणारा भाग मधला जो राधानगरीला जोडणारा जो रस्ता आहे तो रस्ता वन विभागाच्या हद्दीतून जातोय आणि तो वन विभाग त्याला डांबरीकरण किंवा पक्का करण्यासाठी त्याला वन विभागाच्या केंद्रीय केंद्राची राज्याची परवानगी घेणं आवश्यक आहे आणि सदर मागणीसाठी आम्ही गेली बरेच वर्ष त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग व वो वन विभागाकडं भेट देऊन त्यांना निवेदन देऊन आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहे परंतु अधिकाऱ्यांच्या काही दुर्लक्षामुळं हा प्रस्ताव जो आहे तो बरेच वर्ष प्रलंबित राहिलेला आहे आणि सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्यासाठी जो ऑनलाईन प्रस्ताव करणं जे आवश्यक आहे तो केला जात नसल्यामुळं त्या कामाला खऱ्या अर्थाने विलंब आहे आणि आता तिथल्या तालुक्याच्या कामासाठी यायचं झालं त्या लोकांना किंवा साठी यायचं झालं तर जवळजवळ साठ किलोमीटरचा कडगाव गारगोटी मुदिटासा फेरागावून राधानिरी यावं लागते आणि हे अतिशय खेदजनक बाब आहे तालुक्याच्या दृष्टीने विचार करायला गेली तर त्यासाठी आम्ही आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता हजारे साहेब यांना निवेदन दिले त्यांनी देखील यावर लवकरात लवकर कारवाई करतो म्हणून सांगितले तर ते आम्ही त्यांना निवेदन देऊन हा जो काय ऑनलाईन प्रस्ताव करण्याची कार्यवाही आहे येत्या दहा दिवसात करावी अशा पद्धतीनं त्यांना त्यासाठी ते निवेदन दिले दहा दिवसात जर आपण कार्यवाही नाही केली तर राधानगरी येथे रास्ता रोको आणि पुढचं आंदोलन आम्ही करणार आहे असा त्यामध्ये इशारा दिलेला आहे